या ठिकाणी <clears throat> काल सांगोला शहरातील भुईटे वस्ती येथे अ, दुर्दैवी घटना घडली होती. शेख कुटुंबियाचं राहतं घर, थोडी छोटीशी झोपडी, ह्याच्यामध्ये आग लागल्यामुळे ती काल जळून खाक झालं होतं आणि त्यांना मदतीचा हात अत्यंत गरजेचं होता. सांगोला तालुक्यातील लोकांना आणि विशेषतः शहरातील लोकांना मदतीचा हात देण्याचं काम ह्या आपुलकी प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. तो आपुलकीच्या माध्यमातून आपण हे धान्य असतील, कपडे असतील, भांडे असतील, आज हा प- प्रतिष्ठानच्या माध्यमातून ह्या कुटुंबाला जी मदत केली आणि विशेष तरी मदतीला धावणार या तालुक्यामध्ये आहे आणि लोकांना एक मदतीचा हात देत आहे, त्याबद्दल मी प्रतिष्ठानचे आभार मानतो.
सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सांगोला लीडर या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Abhilasha Ply Glass and Hardware, Junnar.